लाजती की हो तुम?
घे काळजा टप खा.
चला गाईज, मस्तपैकी मटन रेडी आहे तिकडं. मी घेता पटकन जेवून, भूक लागली जाम. आता मोठा झेंडा घ्यायला आल्या, बघू शकता तुम्ही. एवढा भारी होईल ना, काम पच्चीस होईल. मस्त आहे का गाईज? कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगून द्या. कवट्या माकार, कवट्या माकार, कवट्या माकार. चष्मा कसा दिसतोय? इथे आलो ना गाईज, मी जाम चष्मा घालून बघता, असाच फुल मजा आहे.
व्हिडिओ कॅमेरा काढ ना.
का चालू आहे ना व्हिडिओ कॅमेरा चालू आहे, पण आवरी थकले तू?
आला का कॅमेरा काढ.
थकले. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं सगळीचा आपल्या चॅनलवर आज जुन्या एक नवीन व्हिडिओ मध्ये. सो गाईज, कशी आहे सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? हो बघा डाफरे इकडे कसा घाबरले घाबरले. हाय बोल, हाय हाय बोल ना. तर गाईज मस्तपैकी इकडे काय काय लिव्हर पेटा बनवायला घेतलंय आणि तिकडे शाकाहारी मटन झालंय का बघावं लागेल, जेवायला लागेल. तर इकडे मस्तपैकी भजी चाललेली आहेत. काय काय उपासात काय काय विषय काय मालूम. तर मला तर जाम भूक लागाय, मैं जेव के घेता हूँ. मटन है, तू जेवा घ्या. हे काय बनाने को घेतलंय का? काळजी रे रे लाजती की हो तुम?
घे काळजा टप खा.
चला गाईज, मस्तपैकी मटन रेडी आहे तिकडं. मी घेता पटकन जेवून, भूक लागली जाम.
तेच भेटला.
ओके, तर चला गाईज, बघू शकता मस्तपैकी आता जेवण करायला घेतलेल्या मटन मच्छी, सॉरी मटन भात, कांदा लिंबू नाही घेतला. तर चला मैं घेता हूँ जेव के, मस्त बहुत भूक लगा है, पटापट लेता हूँ खाके. तर चला गाईज, मस्तपैकी जेवण वगैरे करून हो गया मेरा. आणि गाडीची हालत बघाल तुम्ही ना, आई शपथ बेकार. हे बघा केवढा काल चिखल उड गया है गाड़ी ऊपर. बहुत मतलब घान हो गया, काय सांगू तुमको, मेरा दिल भी घान हो गया. जैसा मेरा गाड़ी घान होता है वैसा मेरा दिल भी घान होता है. तो चलो गाईज, पहिले याच्यावर पाणी मारू आणि आम्ही चाललोय आता झेंडा सेट करायला. गाडीला झेंडा लावता. झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. तर चला, okay, thank you video. Okay, तर गाईज हार घेतलेला आहे चाफ्याचा. या हार बघा इथे किती आहेत, इकडे बघा. <laughs> गुस्सा झाले.
हे बाबू ते बघ, तुला नाव पण माहिती तिला. आमच्या ब्लॉगरची फ्रेंड.
एवढा सेलिब्रिटी नाही, माझा ऑटोग्राफ द्यायला लागतील मला असा.
अभ्यास नाही करत आम्ही.
तर चला, नाही हार जाम झालेला आहे. जय श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला काय, आता मस्तपैकी पोहोचलेलो आता झेंडा घ्यायला. बघता मावशी बघता इकडे झेंडा शोधता, मोठा झेंडा पाहिजे कोणतरी आहे काकी तिथे, समजून घ्या. तर आपल्याजवळ आहे एक झेंडा, पण तो जरा बारका झाले, मला सॅटिस्फॅक्शन नाही भेटलं त्याच्यानं. तर आता मोठा झेंडा घ्यायला आल्या, बघू शकता तुम्ही. एवढा भारी होईल ना, काम पच्चीस होईल. काय काका थांबा जरा. हा, त्याच बोललो हिरवा कलर असा मॅच पाहिजे. ओके, मस्त आहे का काय? कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगून द्या.
One star.
चला गाईज, मस्तपैकी आपण आता झेंडा तिरंगा घेतलेला आहे देशाचा आणि गाडीला मस्तपैकी लावणार आणि आपला झेंडा उचाच करणार. तर चला, कार पहिले वॉश करणार, त्याच्यानंतर झेंडा लावणार. चला गाईज, मस्तपैकी आता झेंडा वगैरे घेतले आम्ही आणि आलेलो आहे तरुणला इथे चष्मा घ्यायला. चष्मा घ्यायला आलेलो आहे तरुणला आणि तो आपला चष्मा आहे तो तरुणला जाम पटा आहे. तो फास्टॅग काय आहे, साडे चौदाशेचा चष्मा आहे. काल हॅरीने माझी इज्जत काढली, सातशे रुपयाचा आहे बोलतो. स्टेशन छान आहे, स्टेशनच आहे हो, पण लोकल नाही. चला, याच्यावर किती डिस्काउंट आहे? डायरेक्ट बाई घेऊन टाक दोन. टाकल्या कवट्या माकार, कवट्या माकार, कवट्या माकार. एक दोन तीन चल स्टार्ट कमान. मस्त पैकी इब्राहिम शेखने आम्हाला कॉफी मागवलेले, माझा मित्र बाळ मित्र. आणि चष्मा कसा दिसतोय इथे आलो ना काही, मी जाम चष्मा घालून बघता, असाच फुल मजा आहे. आणि तुम्हाला पण मस्त चांगला डिस्काउंट आणि बेस्ट रेटमध्ये पाहिजे असेल ना तर स्टेशन शेटेक्लासची गली आहे ना, त्याच्या बाजूला या. दुकानाचं नाव काय रे? दुकानाचं नाव काय तुमच्या? चष्मा चष्मा हाऊस. दिसत आहे. चष्मा हाऊस मध्ये विजिट करा नक्की. आपला मित्र आहे इब्राहिम शेख, त्याचा तोंड पण तुम्हाला दिसलाच असेल. माझं नाव घ्या, बिनधास्त डिस्काउंट आहे. नाही डिस्काउंट दिला तर नाही, जर डिस्काउंट नाही दिला ना तर सीधा मला फोन करा, मेसेज करा. या टाकल्या हनुमानचा लपडा करेल. तर आमची सुला मावशी भेटले काय. सुला मावशी मी ओळखच देत नव्हतो, मला बघून दे फक्त. मी बघत होतो, माझ्या बघत होतो ओळखतं का नाही. ओळखला पण ना, ओळखला खरंच <laughs> ओळखला.
मी बघले.
मी माझ्या बघत होतो फक्त, ओळखतं का नाही बघता. ओळखला, चल चांगला आहे.
व्हिडिओ कॅमेरा काढ ना.
का चालू आहे ना व्हिडिओ कॅमेरा चालू आहे. पण आवरी थकले तू?
आला का कॅमेराच काढ.
थकले का तू आवरी? काही नाश्ता?
तुला तर बरं नव्हतं म्हणा.
हा का, काय झालं?
या असं आता म्हातारी झालो.
मी असंच बघता बोललो, खरंच ओळखते का म्हणा, ओळख देते का बघून द्या का बोललो पण. <laughs> बर, ओके गाईज, इंट्रोडक्शन झाला आमच्या.
चल घरी.
आता सुला मावशी जरा तब्येत पाणी विचारता मी, बरा नाही आमच्या मावशीला. चला गाईज, आता आलेलो इथं गाडी वॉश करायला. आकाशला गाडी वॉश करायला देता आपल्या घरासमोरच. घर नाही बघा, निघत नाव टाकून आणले pranay patil vlogs गाडीवर. इकडे आपल्या समर्थांचं नाव आहे, तर म्हणून बोललो इथं नको काही, तर खाली नाव टाकले. तर चला गाडी वॉश करताना झेंडा लावता. गाडीला झेंडा वॉश करूनच लाव, नाही तर त्या बरा नाही दिसणार, चांगला नाही वाटणार मला पण. चला,
जिसको भी बॉडी बनानी है तो ऐसे काम करना होगा.
काम करायला लागतं ना काही.
ओके गाईज, तर चला आलेलो आहे गाडी घ्यायला. जाम टाइमपास केला आणि फुकटचा टाइमपास केले एवढा. मला घरी पण जायचं आहे ना, काम होतं आईसला. आता काय माहिती गाडीचं चमकतं. दरवाजा लाव रे, चमकताय का? चमकतं चमकतं. चला निघता आता, जाम लेट झाले. डायरेक्ट निघताना डायरेक्ट आता हॉटेलवर जाऊन बसता ना, व्हिडिओ अपलोड करता होतो. चला ठीक आहे, तर चला आता मस्तपैकी आलेलो हॉटेलमध्ये आणि बॉईल चिकन केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, दाखवताय बॉईल चिकन केलेलं आहे. आणि योच चिकन टाकून आता त्याला राईस बनवायला सांगता जरासा. यो घशा ना लागतं, खाता खाता नको होतं, सवय नाही अजून. तर त्याला जरा इझी टू ईट असं मी करतो. हा उस्ताद चांगला बनव, अजिनो फाजिनो कुछ नको, तेल कम सब कम, मस्त एकदम टेस्टी बनव. काय सांगता? हा काय सांगता, बनवशील ना? काय ओके बोल इकडे, डन बोल, डन. हां बनव चाल पडाकचे. अरे तेल नको, अरे अरे आवरा तेल टाकलं तर माझ्या सगळा तांबऱ्या निघतील ना बाहेर. तेव्हा तेव्हा होत तो पण ते परत अंडा बिंडा चांगला टाका कर. काय म्हणता काय म्हणता टाक मग. हा सगळा टाक. हा मस्त अंडा टाक, अंडा. ओके बघू शकता आता टाकतोय अंडा, कवटाचा पोला. अरे घाटल ना त्याला, घाटलीच नाही का? हा ते देखील असं आहे का त्या, बरं काम आहे. ओके चिकन मस्त. This is rice. बस झाला उतना राईस मस्त. कडक. अरे त्या टाकला? हा नाही नाही, हा बाकी समजा टाक, आजीनो फाजिनो काही नको टाकू. ग्रीन चिली सॉस, काला सॉस, बस. ओके गायस, तर मस्तपैकी आता रेडी झालेला आहे आपला राईस, चिकन राईस. चला जेव खाऊन अभि मस्तपैकी. ओके गाईस, तर आलेलो आता मस्त हॉटेल वगैरे पूर्ण बंद करून आणि जेवण वगैरे करून, आणि आता चहा प्यायला आलेलो आहे बिस्किट चहा. बघू शकता तुम्ही बिस्किटचा कप आहे, याला चहा पियाचा आणि असाच बिस्किट तो कप खायचा, फेकायचा नाही. मस्तपैकी दाखवता तुम्हाला, पहिले चहा पिऊन घेत आहोत.
अरे टेक घे ना हेपल्या. ये काय आदमी यार ये. तू चाय पिएगा क्या? नाही पिएगा? तर काय मस्त की बिस्किट चहा पिवायला घेतले मी. यो कप पण बिस्किटचा आहे. चहा पियाचा ना कप खायचा, नाही तर थोडासा थोडासा कप पण खायचा चहाच्या सकाळी, भारी लागतं.
भोकू पारला मग.
नाही क हा क कवा कवा ना काय इथल्या चिरफार होतं. क- चहा गरम असतं ना तो ना चिरतं. एकदा गाडीने चहा पित होतो, चहा पिता पिता कप आखा चिरला ना सगळा चहा पॅन्डीवर ना. पॅन्ट पण अशी घातली होती का सगळा चहा दिसत होता, एकदम खातारा दिसत होता. बेकार हालत झाली ती. तर चला काय, आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. लाईक करायला विसरू नका. चहा पियाला या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. ज्याने कोणी नसेल केला त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. आणि चला गाईज, आणि तुम्ही तुमची काळजी घ्या आणि माझी पण काळजी घ्या जरा सबस्क्राईब करून. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.